कोकणातील गावपळण तुम्हाला माहिती आहे का? गावपळण ही Malvan तालुक्यातील आचरे गावची परंपरा, जी दर तीन ते पाच वर्षांनी साजरी केली जाते. त्या वर्षी तीन रात्रींसाठी संपूर्ण गाव गुराढोरांसह गावच्या वेशीवर येऊन राहतो. गावपळणीसाठी तारीख ठरवताना देवाचा कौलप्रसाद घेतला जातो. एकदा देवाचा हुकूम मिळाला की गावपळणीची तारीख निश्चित होते. गावपळणीच्या दिवसात सर्व गावकरी नदीपलीकडे आचरे गावची सीमा ओलांडून येतात आणि आपापल्या कावनात वस्ती करतात. रोजच्या कामकाजातून थांबा घेतल्यामुळे कुटुंबियांना एकमेकांसोबत अधिक वेळ घालवता येतो. तर निसर्गाच्या सानिध्यात अनेक कुटुंबाचा एकत्र स्वयंपाक तयार केला जातो. या निमित्ताने सगळे एकत्र येतात. गावपळणीकडे पूर्वापार चालत आलेली एक अंधश्रद्धा म्हणून न बघता समाजजीवन रुळावर आणणारे एक साधन म्हणून बघितले तर समाजाच्या दृष्टीने हितकारक आहे. मानव शरीरशास्त्र अभ्यासले तर माणसाच्या सुदृढ शरीरासाठी स्वच्छ हवा, पाणी याचबरोबर सामाजिक वाढीसाठी सहजीवन महत्वाचे आहे. या सर्व गोष्टी गावपळणीतून नकळत साध्य होतात. कोकणातील ही आचरे गावची गावपळण तुम्हाला माहिती होती का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा.